जुन्नर तालुक्यातील पारगाव बगाडवाडी रस्त्यावर भरधाव असणाऱ्या चारचाकी वाहनाने मोटारसायकलला जोरदार धडक दिली. या अपघातात संदीप होणा सरोगदे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. त्यांचे पायाचे 5 तुकडे झाले आहेत. तसेच हातसुद्धा 4 ठिकाणी मोडला आहे व डोळ्याच्या खालील बाजूस पूर्णपणे फाटून गेली आहे. जवळपास 100 टाके पडले आहेत. एवढ्या गंभीर दुखापत होऊन सुद्धा सदरील गाडी मालक जखमी संदीपचा उपचारावरील खर्च देण्यास टाळाटाळ करत होता. सदरील जखमी संदीप ओतूर मार्केटमध्ये हमालीचे काम करतो. कुटुंबाची परिस्थिती अत्यंत गरीब आहे. उपचारासाठी पैसे नसल्यामुळे ऑपरेशन थांबले होत आहे. सदरील कुटुंबाने या घटनेची माहिती देवराम लांडे यांना दिली. त्यानंतर त्यांनी लगेचच सोनवणे हॉस्पिटल आळेफाटा येथे जाऊन रुग्णाची विचारपूस केली व यावेळी देवराम लांडे आक्रमक होताना दिसून आले व संबंधित अपघात करणाऱ्या व्यक्तीशी संपर्क साधला. त्याने सुद्धा 1,30,000 रुपये तात्काळ हॉस्पिटलमध्ये जमा केले आहे. उर्वरित खर्च मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून करण्याचे लांडे यांनी डॉक्टरांना सांगितले. पैसे अभावी अर्ध्यावरच थांबलेले उपचार देवराम लांडे यांच्यामुळे सुरू झाले. सदरील रुग्णाच्या कुटुंबियांनी देवराम लांडे यांचे आभार मानले. आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क, आळेफाटा.
उडाला ते दुसरा कोण होतं बरोबर? काय नाव?
सुंदर बोराडे.
हा, आपलं सुंदर बोराडे आणि तू संदीप सरोदे. मग वडील काय करतात? मी खरं तर मीडियाच्या माध्यमातून याची मी मुंबईला असल्यामुळं मी थोडा लेट आलो, पण थेट आलो. अशा प्रकारचा हा अपघातचा प्रमाण वाढत चाललेला आहे आणि अपघातग्रस्तांना माझा इशारा राहील, ज्या टायमाला असा एखादा अपघात होतो त्या टायमाला आपण त्याची जबाबदारी शेवटपर्यंत घ्यायची असते आणि ती जबाबदारी अपूर्ण झाल्यामुळं आज मी इथं खरं तर आलेलो आहे. डॉक्टरांची मी चर्चा करणार आहे आणि अन्यथा मी डॉक्टरांची फोनवर बोललो होतो दूरध्वनीवरून. मी मुंबईला मंत्रालयामध्ये कामानिमित्ताने गेलो होतो आणि त्यामुळे डॉक्टरनी आता हे बोली केल्याप्रमाणे त्या गाडीवाल्याने हे ऑपरेशन त्यांनी हे मोफत करून दिलं पाहिजे. हे कुटुंब संदीप सरोदे हे कुटुंब अत्यंत गरीब आहे, मोलमजुरी करणारा आहे. नशीब त्याचा चांगला का तो वाचला, परंतु अशा परिस्थितीमध्ये आज तो 5 दिवस झाला बेडवर पडलेला आहे. मला या ठिकाणी त्या गाडीवाल्याला खरं तर आता मी त्याच्याशी फोनवर बोलतो, ज्यांनी उडवलं त्याची फोन लावून म्हणतो. नंबर पण दिला तुमच्याकडे? हा, डॉक्टरनं नंबर का नाही दिला आपल्याला?
डॉक्टर
अशा प्रकारचं ओ डॉक्टर आहेत का इथं?
डॉक्टर आहेत का? कोण? तर संबंधित लोक डॉक्टर बोला. मला या ठिकाणी खरं तर आता याचं हे वाटतं की ज्या टायमाला एखादा अपघात होतो त्या अपघाताची जबाबदारी खरं तर ते फोनवर बोललो काय असेल तो खर्च मी करतो, तुम्ही काही पोलीस कंप्लेंट वगैरे करू नका. परंतु अशा प्रकारची टाळाटाळ करणार असतील आणि खर्च करणार नसतील आणि गरीब माणसाला जागा जमीन विकून जर खर्च करायला लावणार असतील तर निश्चित त्याची पोलीस कंप्लेंट नोंदवली जाईल. गाडी मालकाला इशारा देतोय, आज त्याचा नंबर सुद्धा इथे नाही. आणि अशा प्रकारचं हे मीडियाच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतोय की तुम्ही या पेशंटचा एवढा 5 दिवस नाही झालं पाहिजे, ऑपरेशन जलद पाहिजे. म्हणजे ते ऑपरेशन जलद झालं त्या माणसाला पुढे ते ऑपरेशन व्यवस्थित होईल आणि जास्त दिवस झाल्यानंतर ते थोडंसं यातना असते. अपघात खरं तर संदीप सरोदे हा पोरगा देवळे गावावरून कुठं कामाला येतो बाळा तू? मार्केटला हमाली करण्यासाठी. म्हणजे हमाली करून जीवन उदर जगवणे आणि वडिलांना सांभाळणे, भावाला सांभाळणे, म्हणजे हमालीचं काम म्हणजे साधन आहे. आल्या सकाळी पण दिवस रात्रभर त्या ठिकाणी मरमर काम करावं लागतं. देवळे गावावरून येऊन जाऊन करून एका चुकीच्या गाडीवाल्याने वरून त्याला खरं तर रॉंग साईड नेऊन ते उडवलेलं आहे आणि म्हणून त्याचा मी या ठिकाणी त्या उडवणाऱ्याचा निषेध करतो. त्यांनी तात्काळ इथं यावं आणि अन्यथा मला पुढचं पाऊल उचलायला लावू नको. मुंबईला असो कुठं असो, पोलीस कंप्लेंट दिल्यानंतर त्याची गाडी पोलीस जमा करतील. त्याचा गाडी नंबर तरी घेतला का? पोलिसांचा फोन गेला का ते जख मारून ते येईल तो. आपण पैसे भरायची काय गरज नाही. आम्हाला आपला माणूस तिथं बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलाय, दोन ठिकाणी पाय मोडलाय, हात मोडलाय, डोक्याला टाके पडले आणि तुम्ही इथं गाडी होती, तो गाडी मालक मुंबईत होता, कोण होता तो माहीत नाही तिकडं. डॉक्टरनी सुद्धा हे काही गोष्टी लपून नाही ठेवायला पाहिजे. मी याच्यावरती मी डायरेक्ट पोलीस SPला फोन करून मी त्या पोलीस आणून त्याची गुन्हा दाखल करीन. हे असं नाही लपालपी छापाछापी. मी मीडियाच्या माध्यमातून यांना मी हे दवाखान्याचं नाव काय आहे?
Sonawane accident.
हा?
Sonawane accident hospital.
Fata. Sonawane hospital म्हणजे हाडांचा डॉक्टर आहे. या हॉस्पिटलमध्ये इथं आल्यानंतर मग उद्याला या आपण कसं पेशंट ससूनला नेऊ शकत होतो, वायसीएमला नेऊ शकत होतो, परंतु त्या ज्या चुकीच्या गाडीवाल्याने यांना उडवलं, त्याने इथं आणून ॲडमिट केलं. एकतर गाडी नंबर दिला नाही, किती पैसे दिले हे माहीत नाही. एक ऑपरेशन दुसरं ऑपरेशन कधी होणार आहे? नाही, मला मालक उडून जातो. तुम्हाला असं म्हणायचं, 1 लाख जायला खर्च किती?
2.5 लाखापर्यंत.
माझ्या आता बाकीचा खर्च कोण करणार?
आता ते मी बोललो ना मग, म्हणून तर त्यांना बोललो होतो, तुम्ही बोलून घ्या म्हणून त्यांच्या संग. आमचा काही संबंध नसतो त्याच्यामध्ये.
मग आता एक ऑपरेशन झालं, एक राहिले आता.
एक राहिलेलं आहे त्याचं.
त्यांच्याकडे रुपयाचे ऐकत नाही. मजुरी हमाली करण्यासाठी उतरले होता. मला काय म्हणायचे, जो गाडीवाले ना त्याची पूर्ण जबाबदारी. त्याला फटके बसले का त्याचे पार एसपीला फोन केलो, त्याला तुम्ही गाडी आणून त्याला का तू बघ ना, ज्या टायमाला एखादा अपघात होतो त्या टायमाला त्या माणसाने त्याचं शेवटपर्यंत पालन पोषण करा.
मग तुम्ही बोलायचं ना, सगळ्यांनी बोलायचं ना.
पोलीस केस केली नाही, पोलीस केस केली नाही, त्यामुळे त्यांनी हे करायला पाहिजे ना. तुम्ही डॉक्टर आहे, तुमची जबाबदारी नाही, पण जो कोण आहे उडवणारा त्याचं ती जबाबदारी आहे ना.
हेड इंजुरी, पोटात हे मांडीचे 7-8 तुकडे झाले ह्याच्या नडगीचे. आता हे राहिले. आता ह्याच्यामध्ये हे सगळं करत बसताना त्याला बोललो आपण की तुम्हाला बाबा ते नाही तो म्हणजे नाही देणार, एवढेच घ्यायचे तर घ्या, नाही तर पोलीस केस करा.
पोलीस केस करू ना आपण, त्याला काय हरकत? तसं काही नाही.
करा.
मी अहो इथं आता नाही का ते ससूनला 2-4 डॉक्टर सस्पेंड झाले, पोलीस सस्पेंड झाले अग्रवालमध्ये. तसं काय नसतं, करता येतं. एखाद्या गरीब माणसाला उडून गेले, आता अग्रवाल किती मोठा होता, ट्रक ना पैसे गेले का नाही सगळे जेलमध्ये? डॉक्टर खोटा रिपोर्ट दिले, गेले का नाही डॉक्टर जेलमध्ये?
पैसे दिले.
हा ऐका ना, पोलीस गेले का नाही जेलमध्ये? त्याला त्याची गाडीची चावी घे म्हटलं तुला मी.
नाही नाही, ते झालंच आहे.
मी म्हटलं गाडीची चावी घे, कोण होतो बॅरिस्टर?
हा, पण
इथे कायद्यामध्ये डॉक्टर पण सस्पेंड होतात, पोलीस पण जेलमध्ये जातात, मोठे लोक जेलमध्ये जातात. आणि आदिवासी अॅट्रॉसिटी मधला हा कायदा आहे.
हो, हो.
जर या पोरं अन्याय तो माणूस निघून गेलाय आणि असं काही नसतं मोहन शेठ.
त्या
तुला म्हटलं चावी काढून घे, चावी आहे ना गाडीमध्ये घ्यायला लागेल. मी मुंबईला होतो मंत्रालयामध्ये. मी या ठिकाणी खरं तर सोनवणे हॉस्पिटलमध्ये आहे. या ठिकाणी एका गरीब आदिवासी पेशंटची फसवणूक ज्याने अपघात केलाय त्यांच्याकडून झालेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा आम्ही आता पोलीस स्टेशन जाऊन गुन्हा दाखल करणार. मी SP साहेबांशी बोलणार आहे आणि याच्यावरती माझा थेट तो कोण माणूस आहे. आणि म्हणून मी सोनवणे डॉक्टरांशी फोनवर बोललो होतो, ते मला म्हटलं होतं मी त्यांच्याशी चर्चा करतोय आणि मार्ग काढतोय. आता काय मार्ग निघतोय काय नाही, परंतु माझा थेट त्या ज्या माणसाने अपघात केलाय तो माणूस हा फोन उचलत नाही किंवा तो इथं पेशंटला ढुकून पण पाहत नाही. आणि अशा प्रकारचं गरीब शेतकरी मजुरावरती जर अशा प्रकारचे अपघाताच्या माध्यमातून अन्याय होत असतील आणि दादागिरीची भाषा येत असेल तर त्या ठिकाणी या पश्चिम भागातलं हे आदिवासी वादळ कुठल्या डॉक्टरची किंवा कुठल्या गाडी उडवणाराची दादागिरी किंवा पोलिसांची सुद्धा मी खपवून घेणार नाही. हे जे काय होईल हे सगळं येणाऱ्या काळामध्ये कायदेशीर होईल आणि पेशंटचा खरं तर
पायाचं झालं.
हाताचं राहिलंय ऑपरेशन.
ज्यांनी काय अपघात केलेला आहे तो माणूस कुठले काय, त्याला आता पोलीस डिपार्टमेंट पोलीस केस झाल्यानंतर त्या ठिकाणी तिथं त्याला आम्ही तशा प्रकारचं बोलून घेऊ आणि त्याची गाडी वगैरे तिथं गुन्हा दाखल करून ती गाडी जप्त होईल. त्यांची अशी परिस्थिती आहे, काय झाले कसं झाले, पोलीस डिपार्टमेंटच्या गेल्यानंतर आमची आदिवासी वादळ मजूर संघटना महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या मार्फत आमची SP साहेबांकडं त्याची निश्चित तक्रार होईल आणि पुढील त्याची कायदेशीर खरं तर येणाऱ्या काळामध्ये मी अनेक ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पाहिलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी डॉक्टर तुम्हाला माहीत आहे, मी अध्यक्ष असल्यापासून तुम्ही माझ्याकडं त्यावेळेला तुम्ही काम केलेलं आहे आणि म्हणून मला या ठिकाणी मला तुमच्यावर दोष द्यायचा नाही, परंतु त्या प्रवृत्तीचा मला या ठिकाणी निषेध करायचे.
तुम्हाला मी सरकारी दवाखान्यापासून ओळखतोय. हा, नाही ते पॉईंट मेन
आणि अशा प्रकारचं जुन्नर तालुक्यामध्ये हेच पेशंट नाही, कुठलाही पेशंट असू द्या, कुठलाही डॉक्टर असू द्या, कुठलाही अपघातकारक असू द्या, त्याचं जर नियमाने होणार नसेल, त्या गरीबावर जर अन्याय होणार असेल तर जसं पुण्याचा अपघात झालता अग्रवालवाला कोट्याधीश, त्या अग्रवालची ज्या टायमाला चौकशी झाली त्या टायमाला चौकशीमध्ये किती डॉक्टर आज जेलमध्ये आहेत, किती फौजदार जेलमध्ये आहेत, किती पोलीस जेलमध्ये आहेत, अशी परिस्थिती या गरीब कुटुंबावर आली नाही पाहिजे असा माझा मीडियाच्या माध्यमातून थेट इशारा आहे. मी याची निश्चित चौकशी करून पुढील मार्गासाठी मी सज्ज आहे. दीप सरोदे यांचं ऑपरेशन खरं तर इथं पायाचा किती ठिकाणी झाले सर?
5 तुकडे.
5 तुकडे झालेत पायाचे, यांच्या पायाचे 5 तुकडे झालेले आहेत. हा ऑपरेशन यशस्वीरित्या केलेला आहे सरांनी. आणि हाताचे 4 तुकडे झालेले आहेत, हे पण त्यांनी खरं तर यशस्वी 2 दिवसामध्ये ते करणार आहेत.
4 तुकडे,
डोक्याला टाके पडलेले आहेत, डोळा फाटला होता आणि याचा जवळजवळ खर्च 2 ते 2.5 लाख रुपये खर्च आहे.
डोळा फाटला होता,
हे मगाशी आमचा जरी थोडासा वाद झाला तरी माझा हेतू तोच होता, काय गरिबाला न्याय मिळावा, आणि डॉक्टरांचा हेतू तोच होता.
तोच होता.
म्हणजे हेतू दोन नव्हते, पेशंट सुधरावा हा डॉक्टर साहेबांचा उद्देश आहे आणि माझा उद्देश आहे. म्हणजे
दोघांच्या भावनांचा उद्रेक झाला. दोघांची भावना हीच होती की त्या गरीबाला मदत व्हावी, ज्यानं उडवलेलं आहे त्याच्याकडनं आर्थिक सहाय्य व्हावं आणि त्या पेशंटला 100% रिझल्ट यावं. आता अध्यक्षांचं म्हणणं तेच होतं आणि माझं म्हणणं तेच होतं, पण दोघांचे स्वभाव जरा गरम असल्यामुळे त्या गोष्टी थोड्या मॅच झाल्या नाहीत. परंतु यातनं हा धडा आहे की हा माणूस आदिवासी लोकांसाठी काम धडाडीनं करतो. आज वाजले आहेत 9:30, 10 वाजलेत, स्वतःचं घर सोडून इथे या ठिकाणी या पेशंटसाठी ते धडपडत राहत आहेत. तर त्यांनी ही गोष्ट करण्यासाठी त्यांना आमच्या खूप खूप शुभेच्छा. आणि राहिलं पेशंटचं, पेशंटची जी काही कंडिशन आहे, पेशंट चालला पाहिजे. जरी 5 तुकडे झाले, 4 तुकडे झाले, हा डोळा अर्धा फाटला होता. खरं तर अशा रुग्ण जेव्हा माझ्याकडे आलं तेव्हा इथून इथपर्यंत असं फाडल्यानंतर 100 टाके इथं घेतले. पण झाले तर डोंगरे मामा हे याच्या पद्धतीला त्यांनीही माझ्याकडे दिलगिरी व्यक्त केली. खरं तर त्यांनी थोडंसं अध्यक्षांना सांगितलं, तर चुकीचं थोडंसं मिस गाईड झालं. तर इथून पुढे आपण त्या पेशंटकडे लक्ष देऊयात. ज्या व्यक्तीनं ते केलेलं आहे त्याला देखील आणखी त्याला आर्थिक सहाय्य करायला सांगूयात. ह्या पेशंटसाठी आणि तत्सम अनेक पेशंटसाठी आपण मुख्यमंत्री सहायता निधीचा आधार घेतो आहे. आणि खरं तर हे सांगण्यासाठी आता थोडासा इलेक्शनचा काळ आहे, तर मुख्यमंत्री सहायता निधी सरकारनं खूप चांगलं करून दिलेलं आहे. त्याच्या सर्व रुग्णांनी इथे उपभोग घ्यावा हे सगळ्यांना मी एकदा अपील करतो.
Thank you. चल बा, हा.